हां हां चल आता बरोबर ना लिफ्टकडे निघणार. चल, हा क्लीन केलंय त्यांनी ताईने त्या. चल, कशी वाट बघतोय बघितलं का? कर असं आहे तुला आता पुसूनच घ्यावं लागणार आहे म्हणा. हे लिफ्टची वाट बघतोय, कसा करतोय बघितलं का लिफ्टसाठी? आहे का? कोणती येणार आहे लिफ्ट? तीच येणार आहे का? कसं काय येणार गड्या शंभू? त्याला 4-5 दिवसातून खाली आणलंय, 5-6 दिवसातून. फटाके फोडत होते ना पोरं, भीती वाटते घाबरायचं जरा. सकाळी सकाळी म्हणलं जाऊन आणावं. चल चल चल, बाबड्या ओरडायला लागला तिकडं. कशी लिफ्टची वाट बघत बसले बघितलं का? त्याला माहित आहे बघ कसं बघतोय. कोणती येते लिफ्ट बघ बरं जरा, कोणती यायला लागली? चल आली, चल. हा चल चल, हा हीच आहे, हीच आहे. काय अवघड परिस्थिती काय आहे. शंभू एवढा ते नाही, काय बोलायचं आता. त्याला लिफ्ट आलेली समजती, उभा राहतोय लिफ्टसाठी, जसं काय लहान पोरग आहे किंवा एखादा माणूस आहे एखादं ज्याला लिफ्टची वेट करीत कळतंय, वेट करायची बरे. हा आता चल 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 शंभू. हा काय चल काय कर, गाव गोळा कर सर. हा दिसला पारवा तो तिकडे तिकडे शंभू, समोर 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 समोर, ते तिकडून गाडीच्या तिकडे उडाला बघ. कुठे आहे का?
काय कोणाला गोळा करतो काय माहीत आता. कुठे कोण आहे? दिसलं का कोणी? हा, पळू नको गड्या. कर साऱ्यांना गोळा कर, गाव गोळा कर सारं आपलं. हो हो, चल. आता कुठं निघालं काय माहित. ए बाबा, साऱ्यांना गोळा करतो काय? तिकडे नको, इकडे चल, इकडे चल, इकडे चल.
काय मिश्रीला बरं नाही का हो?
कुठे चालला बाळा? हा चल बाबा, काय आहे तो, तूच तूच फिराय आणि तूच मला, मी नाही आणत तुला. चल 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 चल. अरे बाबा, कुशाल पळवतोय राव मला हे. हा चल. कोण आहे आता? नाही कोणी माग. काय झालं? बस बस बस, चल चल शंभू, चल चल तिकडं, इकडं चल, इकडे इकडे नको, इकडे फटाके उडवलेले आहेत सारे. इकडे चल आपलं, हा इकडे चल, इकडे फिर. हा त्याला एवढं फिरायला आवडतंय ना, काय करायचं या पोराचं, ते बघ कसं पळतंय. नाही का? अरे फटाके उडवले तिकडे शंभू, इकडे नको. सारे अजून ते साफसफाई करायला लागलेत. इथं खेळ शंभू, इकडे बघ, फोटो काढू एक आपण तुझा. हे हिरो नुसतं पळतंय ना, मला ना 2-4 वेळा मारले त्याने माझे, नुसतं पळतोय. अरे बास बाळा, किती वेळा पळवतो मला आता, कुठं कुठं पळवतो.
कोण आहे रे? चल चल घरी चल चल चल, बस झालं तुझं नाटकं बाळा. पळवतंय चांगलंच. ते बघ ते बघ, बस बस. अरे हो रे बाळा, काय लोगो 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 पळतंय आणि काय चाललंय त्याचं त्याची त्याला माहीत. चल परत तुला आता वरती गेलं ना मला साफ करावं लागन शंभू. चल बरं, ह्याला नुसते पारवेन तेन बघायला पाहिजेत. हा चल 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 चल, घरी चल आता, बस झालं, बस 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 बस. परत फटाके पोडायला पोरं आले की परत घाबरशील. चल तिकडे चल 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 चल. हा चला चला इकडे चला चल. त्याला वर नकोच म्हणतोय, वर यायचं म्हणलं ना त्याला नकोच असते व, येतच नाही वरती. काय कोणाला कोणाला गोळा करतो इथं, आवाज देतोय कोणाला, कोणाला आवाज देतोय तू? चल हा चल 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 पुढं चल. त्याला यायचंच नाही वरती. हा उचलून आणावं लागतं याला, है ना शंभू? उचलून आणावं लागतंय, स्वतःहून तर यायचं नाही, नुसतं फिरतो. पळवतंय चांगलंच मला. चल चल आता, आलं घर आलं, चल ए, चल. ते बघ त्याला यायचंच नाही घरी, नाही का तिथंच उभं राहिले. बाहेर चल चल बाहेर चल. वाय काय वाय, चल बाहेर. मजबुरीने आलंय बरं का बाहेर, त्याला यायचं नव्हतं. चला चल, अजून त्याच्याकडे बघतोय लिफ्टकडे. चल घरी चल आता, चल घरी घरी चल चल. नाही यायचं घरी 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 चल घरी चल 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 चल. चल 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 घरी. मजबुरीने आल्या तरी त्याची यायची इच्छा नाही हा. चल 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 उठ चल.
अवघड आहे. त्याला यायचं नव्हतं. ए, यायचं नाही याला. बाब्या.
रुसलाय बघा.
काय करायचं आता? अरे येतच नाही वरती. बबडी, रुसला का बाळा?
बघत सुद्धा नाही तुमच्याकडं.
रुसला का? अयो, चाललं.
ओरडत होता दारापाशी.
चक चक. काय झालं बाळा? काय झालं बबे? काय झालं? रुसला तू? बर.